आज इथे आम्ही सर्वजण एकत्र येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत भगवान गौतम बुद्ध यांची संयुक्त जयंती साजरी करत आहोत.
आज या ठिकाणी मी माझ्या आजोळी इतक्या वर्षांनी आलेली आहे आणि या जयंतीनिमित्त, संयुक्त जयंतीनिमित्त जी इथे मिरवणूक निघालेली आहे किंवा जी जयंती सोहळा साजरा केला जातोय, तो बऱ्याच वर्षांनी मी माझ्या आजोळी येऊन खूप आनंद आत्मसात करते इथे आणि याचा खूप मोठा आनंद होत आहे.
नमस्कार. आज आम्ही ह्या सवाद गावातील सगळे रहिवासी, मुंबई व ग्रामीण भागातली सगळी ही मंडळी आज इथे उपस्थित आहे. आज आमच्या सवाद बौद्धवाडीमध्ये आम्ही सर्वजण भगवान गौतम बुद्ध, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले यांची संयुक्त जयंती उत्सव आज आम्ही इथे साजरा करत आहोत. 2 दिवस आम्ही हा प्रोग्राम ठेवलेला आहे. आजच्या दिवशी मिरवणुकीचा कार्यक्रम आहे, उद्या 17 तारखेला मुख्य जयंतीचा कार्यक्रम आहे. आम्ही ह्या वाडीमधले सगळे ही मंडळी आणि ह्या गावातली सगळी मंडळी, आजूबाजूच्या सगळ्या परिसरातले लोक, आम्ही सर्व धर्म समभाव मानणारे लोक आहोत आणि त्या अनुषंगाने सर्व धर्मात समभाव व समता नांदावी ह्या हिशोबाने हा आम्ही संयुक्त जयंती उत्सव साजरा केलेला आहे. आणि तुम्ही पाहत असाल की ह्या जयंती उत्सवाच्या निमित्ताने आमच्या वाडीतील तमाम भगिनी व आमचे सर्व कार्यकर्ते आज मोठ्या संख्येने मुली, बाळी व छोट्या छोट्या मुलांना घेऊन आजच्या या उत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत. कमीत कमी 400 ते 450 लोकांचा आज हा इथे जमाव आहे. हा उत्सव एवढ्या आनंदाने ते साजरा करत आहेत आणि त्यांच्यावर चेहऱ्यावरचं हसू आणि समाधान हेच तुम्हाला सांगून जात आहे की ते आज किती आनंदाने हा उत्सव साजरा करत आहेत. मला वाटतं हा संपूर्ण परिसरात पहिल्यांदाच असा मोठ्या प्रमाणात, भव्य दिव्य प्रमाणात हा उत्सव साजरा होत आहे. आणि ह्या उत्सवामध्ये मोठ्या जोमाने सहभाग घ्यावा आणि या महामानव डॉक्टर बाबासाहेबांनी ही घटना लिहून स्वातंत्र्य, समता व बंधुत्व याची जी शिकवण दिली, त्या सगळ्यामध्ये ह्या संपूर्ण परिसरातील लोकांनी सहभागी होऊन आम्हाला सहकार्य करावे अशी आम्ही अपेक्षा करतो. तसेच इथले जे स्थानिक कार्यकर्ते आहेत त्यांचाही आम्हाला मोठ्या प्रमाणात सहभाग आहे आणि त्यांनी चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आमच्या संपूर्ण भावकीतर्फे आम्ही त्यांनाही धन्यवाद देतो व त्यांचे आभार मानतो. नमो बुद्धाय. जय भीम.
जय भीम. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती या सवाद गावी मोठ्या जोमाने साजरी करत आहोत. आजच्या दिवशी या माझ्या गावामध्ये माझ्या सगळ्या महिला भगिनी, माता आणि माझे बंधू या मोठ्या उत्साहाने या कार्यामध्ये, या जयंतीमध्ये सहभागी झालेले आहेत. या जयंतीच्या निमित्ताने माझ्या ताई सांगतील की आम्ही किती छान कार्यक्रम आयोजन केलेला आहे. पहिला म्हणजे आम्ही सर्व महिला मंडळांसाठी एक सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे, ज्यामुळे त्यांच्या कलागुणांना वाव मिळेल. तसेच मुलांसाठी आणि महिलांसाठी, पुरुषांसाठी सुद्धा क्रीडा स्पर्धांचे आयोजन केलेले आहे.
भव्य दिव्य असे विहार या सवाद गावी बांधण्यात आलेले आहे आणि त्या विहाराचे सर्वांनी जरूर दर्शन घ्यावे.
दरवर्षीप्रमाणे आम्ही दरवर्षीच आमच्या या गावामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करतो आणि दरवर्षीप्रमाणे आम्हाला हा उत्साह आहे तो शब्दात मांडण्यासारखा नाही आहे. आणि निश्चितच यावर्षी जे आहे या जयंतीमध्ये मी असं म्हणेन की खास करून जे महिला वर्ग आहे त्यांनी खूप विशेष सहभाग घेतलेला आहे. आमचं पंचशील महिला मंडळ तसेच त्रिशरण तरुण मंडळ यांच्या देखील विशेष सहभागामुळे ही जयंती जी आहे तिला आज एक वेगळीच रंगत आलेली आहे आणि सगळ्यांच्या महिलांच्या आणि मुलांच्या कलागुणांना विशेष म्हणजे वाव मिळणार आहे, याचा आम्हाला खूप आनंद होत आहे.
सर्वांना सविनय जय भीम. आज या ठिकाणी मी माझ्या आजोळी इतक्या वर्षांनी आलेली आहे आणि या जयंतीनिमित्त, संयुक्त जयंतीनिमित्त भगवान तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त जी इथे मिरवणूक निघालेली आहे किंवा जी जयंती सोहळा साजरा केला जातोय, तो बऱ्याच वर्षांनी मी माझ्या आजोळी येऊन खूप आनंद आत्मसात करते इथे आणि याचा खूप मोठा आनंद होत आहे. जे कलागुणांना वाव इथे दिला जातोय असा मला खूप रेअर बघायला मिळतो गाव ठिकाणी आणि मला तो इथे बघायला मिळतोय, मला तो अनुभवायला मिळतो, याचा मला खूप आनंद होत आहे.
जय भीम. आज इथे आम्ही सर्वजण एकत्र येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत भगवान गौतम बुद्ध यांची संयुक्त जयंती साजरी करत आहोत. खूप आनंद होतो आम्हाला, कारण की वर्षभर आम्ही मुंबईमध्ये राहणार आणि सगळे एकत्र येऊन इथे मोठ्या आनंदाने, उत्साहाने वेगवेगळे म्हणजे लोककला, असे वेगवेगळे खूप साऱ्या, हा खूप वेगवेगळे असं प्रकारचे अनुभव मिळालेत आम्हाला. खूप छान वाटतं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
सतियंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा.
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल कोकण तक.